पुढं सुद्धा याच्या परत कधी ही जे महाविकास आघाडी आहे, जे नकारात्मक दृष्टिकोनातनं त्यांनी वाटचाल केली, लोकांनी त्यांना जुगारून टाकलं आणि हे होणारच होतं. भविष्यकाळात या सर्वांनी विसरून जावं. राजकारण नाही तर महायुतीने फक्त समाजकारण केलं लोकांच्या हिताचं. आणि त्यामुळं आपल्याला माहीत आहे की आज जे मोठ्या प्रमाणात आशीर्वाद मिळाले ते केवळ आणि केवळ लोकांना केंद्रबिंदू मानून वाटचाल केल्यामुळं आज हा निकाल आहे. सर्व श्रेय हे लोकशाहीतले सर्व जे मतदार आहेत यांचा आहे. त्यांनी निर्णय घेतला, भविष्यकाळात त्यात बदल होणार नाही याची मला खात्री आहे. आणि महायुतीच्या माध्यमातून जास्तीत जास्त अजून लोकांच्या संपूर्ण समाजाची जास्तीत जास्त सेवा घडावी आणि घडणार याची मला खात्री आहे.
महाराजसाहेब, शरद पवार पूर्ण राज्यभर फिरत होते, त्यांचा करिश्मा कमी झालाय असं आपल्याला म्हणता येईल?
हा करिश्मा काय होता? काय कुठला करिश्मा कधी होता? लोकांसमोर पर्याय नव्हता म्हणून सगळे म्हणायचे करिश्मा करिश्मा. आज मला सांगा ना, काय ध्येय धोरण आहे काय? आजपर्यंत काय केलं? तंगड्यात तंगडं घ्यायचं, त्याच्यात घालायचं आणि पाडापाडीचं राजकारणापलीकडे काय केलं सांगू द्या. आणि त्यामुळे त्यांना त्यांची पोचपावती मिळाली.
महाविकास आघाडीच्या वतीनं कायम फेक नॅरेटिव्ह पसरवण्याचं काम महायुतीच्या बाबतीत केलं जायचं आणि सतत विरोधात बोललं जायचं, याचा कुठंतरी दुष्परिणाम त्यांना भोगावा लागला का?
त्यांना जे त्यांनी जशी करणी तशी भरणी, त्यांनी जे केलेलं ह्याला कर्मा म्हणतात, त्यांना मिळालं.
महाराज, शिवेंद्र
महाराज साहेब, फडणवीसांच्या बाबतीत फेक नॅरेटिव्ह बरेचसे पसरवले गेले, तुमचे मित्र पण आहेत, काय उत्तर द्याल या विषयावर?
आणि तुम्ही मराठा आरक्षणाच्या वेळेस तुम्ही खंबीरपणे त्यांच्या पाठीमागे उभे होता की त्यांनी आरक्षण दिलं, तुम्ही असाल किंवा शिवेंद्रराजे असतील, इतर सगळे नेते त्यांच्या विरोधात होते त्यावेळेस.
हे बघा, जे खोटं असतं ते फार काळ टिकत नाही. लोकांचं काय कोणी करतं काय माहिती. तुम्ही एका बाजूला म्हणता संविधानाला संविधान आपण मानलं पाहिजे आणि दुसऱ्या बाजूने म्हणताय की आम्हाला हे पाहिजे ते पाहिजे. मग बसून ठरवा ना तुम्हाला काय पाहिजे. मग जरांगे पाटील, मनोज जरांगे पाटील असेल त्यांनी बसावा ना, ते बसले नाही. कुठे कुठे लोक आणि कसं आहे, फार काही टिकत नसतं.
लोकांचा विश्वास, हा आरक्षण नक्की मिळालं पाहिजे. पण मला सांगा, 23 मार्च 84चं जे नोटिफिकेशन का GR म्हणतात, GR पण नाही, नोटिफिकेशन आहे, ते जर निघालं नसतं तर आरक्षणाचा मुद्दाच शिल्लक राहिला नसता. ते तुम्ही उचलून धरा. तेच मी नेहमीप्रमाणे नेहमीच सांगत आलो. पण लोकांना सुद्धा जे बरं वाटतं तेच ऐकतात. मी बरं वाटण्यासाठी बोलत नाही, मी जे खरं आहे तेच बोलत आलो आहे आजपर्यंत.
महायुतीला जे यश मिळालं हे राज्यात, त्याचं श्रेय तुम्ही कुणाला देता?
छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचारांना. या सगळ्यांनी महायुतींनी महाराजांचे विचार आचरणात आणले, त्यामुळे यश आहे.
Thank you.